आणि आमचा जे रोल आहे प्रशासनाचं जे काम आहे, जबाबदारी आहे, ते हेच आहे की जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये जर स्पोर्ट्स पर्सन आहे किंवा स्पोर्ट कल्चर आहे ते सुद्धा डेव्हलप करण्याची जबाबदारी प्रशासनावर आहे. तर आम्ही आमची फक्त जबाबदारी पार पाडतो, आमचं कर्तव्य करतो. आमची जबाबदारी होती की जे स्पोर्टिंग कल्चर आहे इथे अमरावतीमध्ये किंवा HVPM त्याला सपोर्ट करायचं आहे. जेव्हा तुम्ही लोकांनी डिमांड केली तेव्हा आम्ही आमचं कामच केलं आहे, कर्तव्यच केलं आहे.